इथे मी तीन बटाटे उकडून घेतले आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला ते सोलून घ्यायला लागतील. सोलून घेतल्यानंतर ते कुस्करून घ्यायचे आहे. आता इथे मी उपवासासाठी कचोरी बनवत आहे, त्यामुळे मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेणार आहे. अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, त्यात चवीनुसार मीठ घातलं आहे, अर्धा चमचा जिरे व अर्ध लिंबू मी इथे पिळून घातलेला आहे. आता त्यात कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या इथे मी दोन ते तीन घेतलेल्या आहेत, बारीक कापून घेतलेल्या आहेत, ते घातले आहेत. आणि आता पीठ असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, थोडंसं घट्टसर मळायचं आहे. त्यानंतर आता त्याचे गोल गोळे करायचे आहेत. इथे मी डीप फ्राय करणार आहे, त्यामुळे कढईमध्ये मी थोडंसं तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर पहिल्यांदा एक गोळा सोडून बघायचा की तेल कितपर्यंत तापलं आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर तो गोळा कढईच्या बुडाला चिटकून राहतो. त्यानंतर पूर्ण खात्री झाल्याच्या नंतरच आणि तेल भरपूर तापल्याच्या नंतरच इतर गोळे जेवढे मावतील कढईमध्ये तेवढे सोडायचे आहेत आणि ते व्यवस्थित असे झाराच्या साहाय्याने हलवून हलवून भाजून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा कचोरी भाजताना गॅसची आच मोठीच असावी. त्यानंतर कचोरी तेलावर तरंगायला लागली की गॅसची आच मध्यम करावी. या कचोरीमध्ये तुम्ही स्टफिंग भरलात तरी चालेल, पण मी इथे साध्या प्रकारच्या कचोऱ्या केलेल्या आहेत. उरलेल्या कचोऱ्याही त्याचप्रमाणे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. उपवासाची बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशी गरमागरम कचोरी तुम्ही चटणीबरोबर किंवा गोड दह्याबरोबर खाऊ शकता. मी इथे हाताने एक कचोरी तोडून दाखवत आहे. बाहेरून मस्त क्रिस्पी झालेली आहे, तशीच आतून एकदम नरम झालेली आहे. इथे मी दुसरी रेसिपी दाखवली आहे, ती जवळजवळ तशीच आहे, पण मी इथे कचोरी न करता कटलेटच्या आकारात केलेली आहे. इथे मी दोन बटाटे उकडून व सोलून घेतले आहेत. त्याचप्रमाणे हाताने कुस्करून घ्यायचे आहेत. त्यात थोडी कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक कापून घालायची आहे. राजगिरा पीठ जवळजवळ एक कप घातलेला आहे आणि तीन चमचे दही घातलेला आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पीठ जरासं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळल्यानंतर त्याचे समान भाग करून घ्यायचे आहेत. त्याला कटलेटचा आकार द्यायचा आहे. इथे मी तवा तापवायला ठेवला आहे. तवा तापल्यानंतर थोडंसं तूप पसरवून घ्यायचं आहे आणि एक एक कटलेट असं तव्यावर पसरवून ठेवायचं आहे. त्यानंतर थोड्या थोड्या वेळाने कटलेट आपल्याला आलटून पालटून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
तयार आहेत उपवासाचे कटलेट्स. हे कटलेट्ससुद्धा तुम्ही गोड दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. उपवासाचे झटपट होणारे हे दोन पदार्थ तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.